शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. बघा, चोवीस तासात प्रति हेक्टर तेरा हजार पाचशे रुपये पीक विमा जमा होणार. बघा, शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी बातमी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. एक मिनिटापूर्वीची या ठिकाणी बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, जिल्हा यादी आज या ठिकाणी जाहीर झालेली आहे. बघा, जिल्हा यादी आज या ठिकाणी जाहीर झालेली आहे. तुमच्या जिल्ह्याचा नंबर आहे का नाही ते एकदा तपासून घ्या. आजची या ठिकाणी जिल्हा यादी जाहीर झालेली आहे. जवळपास तेरा हजार पाचशे रुपये हेक्टरी पीक विम्याचा दुसरा टप्पा हा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आजपासून जमा होण्यात सुरुवात होणार आहे. बघा, चोवीस तासामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहा, आजचा या छोट्याशा व्हिडिओमध्ये पाच मिनिटाचे आपल्या व्हिडिओची लिमिट आहे. शेतकरी मित्रांनो, या पाच मिनिटामध्ये तुम्हाला सर्व काही बातमी कळून जाईल की तुमच्या खात्यावर हा पीक विमा जर मिळवायचा असेल तर तुम्हाला एक काम देखील करावं लागणार. ते काम जर तुम्ही नाही केलं तर तुम्ही या ठिकाणी पीक विम्यापासून वंचित देखील राहू शकता. बघा, वंचित देखील तुम्ही राहू शकता पीक विम्यापासून जर तुम्हाला हे मोठे काम कळले नाही तर. चला तर मग या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, आजच्या बातमीला सुरुवात करूया. ते मोठे काम देखील जाणून घेणे शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, जे केल्याशिवाय शेतकऱ्याला पीक विमा मिळूच शकत नाही. तर या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, जिल्हा यादी सर्वप्रथम आपण पाहून घेणार आहोत. जिल्हा यादीमध्ये तुमचा जिल्हा आहे का नाही ते एकदा तपासून घ्या. तर पहा, नुकसान भरपाईच्या नवीन यादी जाहीर, गावानुसार यादी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या गावाचं नाव, तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीमध्ये आहे का नाही पहा. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी, राज्य सरकारने अलीकडे बघा एकतीसशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर केली आहे. ही मदत अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, गारपीट नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी, म्हणजे की या मदतीचा काही भाग आधीच म्हणजे की तो पहिला टप्पा शेतकऱ्यांना मिळालेला आहे. पहिला टप्पा शेतकऱ्याला मिळालेला आहे. आता बघा, उर्वरित रक्कम या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये लवकरच म्हणजे की चोवीस तासामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जिल्हा यादी या ठिकाणी पाहूया. बघा तर मग या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, विभागणी आता मदतीचे वाटप म्हणजे की बघा महाराष्ट्रातील सर्व विभागांमध्ये नुकसान भरपाईचे वाटप या ठिकाणी दुसरा टप्पा सुरू आहे. प्रत्येक विभागातील शेतकऱ्यांना विशिष्ट गरजा घेऊन मदतीचे नियोजन करण्यात आलेले आहे. म्हणजे की बघा जिल्ह्यानुसार या ठिकाणी याद्या आलेल्या आहे. बघा, पहिला जो काही विभाग आहे तो आहे नाशिक विभाग. आता नाशिक विभागामध्ये बघा द्राक्षे, कांदा आणि इतर नगदी पिकांचे उत्पादन मोठ्या प्रमाणात होते. या विभागातील शेतकऱ्यांना विशेष मदत मिळणार आहे. बघा, द्राक्षाचे निर्यात या भागातून मोठ्या प्रमाणात होत असल्याने अवकाळी पावसामुळे जे काय नुकसान झाली होती नाशिक विभागामध्ये तेच या ठिकाणी नुकसान भरपाई मिळणार आहे.
म्हणजे की बघा शेतकरी मित्रांनो, बघा बागलाण, मालेगाव आणि सिन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांना आता या मदतीचा लाभ मिळू शकेल. कांद्या भाववाढीमुळे अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना याचा या ठिकाणी दिलासा मिळणार आहे, आर्थिक मदत या ठिकाणी मिळणार आहे पीक विम्याची या ठिकाणी शेतकऱ्याला. आता पुढील विभाग, पुढील जिल्हा या ठिकाणी पाहून घेऊया. तुमचा जिल्हा आहे का नाही ते एकदा नक्की तपासा. आता पुणे विभाग बघा शेतकरी मित्रांनो, अहमदनगर आणि सोलापूर. बघा पुणे जे काय विभाग आहे तिथं बघा अहमदनगर, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वाधिक या ठिकाणी मदत मिळणार आहे. बघा या भागामध्ये ऊस, बटाटा आणि तेलबिया पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन होते. बघा पुणे विभागातील बघा शेतकऱ्यांना ऊस उत्पादनासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापरण्यास प्रोत्साहन देखील देण्यात येणार आहे. येथे पण या ठिकाणी अहमदनगर, सोलापूर जिल्ह्याला देखील या ठिकाणी जे काय पीक विमा रक्कम आहे ती दुसरा टप्पा या ठिकाणी आजपासून चोवीस घंट्याच्या आतमध्ये जमा होणार आहे. बघा कोल्हापूर विभाग, बघा कोल्हापूर जे काय विभाग आहे इथं सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत दिली जाईल. या भागात साखर कारखान्याची संख्या जास्त असल्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांना या मदतीचा विशेष फायदा या ठिकाणी होणार आहे. येथे देखील या ठिकाणी सातारा, सांगली, कोल्हापूर जे काय जिल्हे आहे येथे देखील शेतकऱ्याला या ठिकाणी पीक विम्याचा दुसरा टप्पा जे काय आहे ते मिळणार आहे. बघा पहिला जो काय टप्पा होता तो शेतकऱ्याला तीस टक्के मिळाला, आता उर्वरित सत्तर टक्के रक्कम या ठिकाणी शेतकऱ्याला मिळणार आहे. आता वाटेगाव, शिराळा आणि कवठे महांकाळ तालुक्यातील गारपिटीमुळे झालेले जे काय नुकसान आहे बघा या नुकसानीचे ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. या भागातील भूमिगत पाणी पातळी या ठिकाणी वाढण्यासाठी विशेष या ठिकाणी योजना देखील राबवण्यात येणार आहे. आपल्याला योजनाचे बोलायचं नाही तर या भागामध्ये देखील पीक विमा मिळणार आहे. आता जो काही विभाग आहे तो म्हणजे की छत्रपती संभाजीनगर विभाग. आता पहा छत्रपती संभाजीनगर जे काय विभाग आहे या छत्रपती संभाजीनगर विभागाचे बघा पहिले जुने नाव म्हणजे की औरंगाबाद या ठिकाणी बघा औरंगाबाद आणि जालना आणि बीड बघा जे काय तीन जिल्हा आहे या शेतकऱ्यांना देखील मदत मिळेल. आता बघा मराठवाडा जो काय मराठवाडा आहे मराठवाड्यातील दुष्काळ परिस्थितीमुळे या भागातील शेतकरी अधिक संकटात आहेत, त्यामुळे या शेतकऱ्यांच्या भागाकडे देखील विशेष लक्ष देण्यात आलेले आहे. आता गंगापूर, अंबड आणि परळी बघा गंगापूर, अंबड, परळी तालुक्यातील शेतकऱ्यांना तातडीची मदत पोहोचण्यास या ठिकाणी येत आहे. येथील कपाशी आणि सोयाबीन उत्पादक पिकांची या ठिकाणी शेतकऱ्याचे जे काय नुकसानीचे या ठिकाणी शेतकऱ्याला भरपाई मिळणार आहे, म्हणजे की दुसरा टप्पा पीक विम्याचा या ठिकाणी मिळणार आहे. आता पहा जे काय विभाग आहे तो आहे लातूर विभाग. लातूर विभागामध्ये बघा लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील या ठिकाणी शेतकऱ्याला मदत मिळणार आहे. या भागामध्ये तूर, हरभरा आणि मका पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे. अवकाळी पावसामुळे या पिकांचे जे काय नुकसान झालेले आहे येथे देखील पीक विम्याची जी काय रक्कम आहे दुसरा टप्पा शेतकऱ्याला मिळणार आहे. आता चाकूर, अहमदपूर आणि बघा बिबोली तालुक्यातील शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्याची मदत या ठिकाणी वितरित केली गेली आहे.
पहा, पुढील जे काय विभाग आहे तो आहे अमरावती विभाग. आता जे काय अमरावती विभाग आहे इथं बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यांच्या या ठिकाणी समावेश होतो. तिथे देखील मदत त्या ठिकाणी दिली जाईल. या भागामध्ये कापूस आणि सोयाबीन पिकाची लागवड मोठ्या प्रमाणात होते. विदर्भातील शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी ही मदत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्या शेतकऱ्याला देखील या ठिकाणी आर्थिक मदत पीक विम्याचा दुसरा टप्पा या ठिकाणी मिळणार आहे. आता पहा नागपूर विभाग. नागपूर विभागामध्ये नागपूर विभागात वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी जे काय जिल्हे आहे तेथील शेतकऱ्यांना मदत मिळेल. या भागामध्ये कापूस आणि डाळिंबेचे जे काय उत्पादन मोठ्या प्रमाणात होते, विशेषतः भात उत्पादक शेतकऱ्यांना या मदतीचा मोठा फायदा या ठिकाणी मिळणार आहे. बघा, तेथील या ठिकाणी कुही, सावनेर आणि बघा रामटेक तालुक्यातील शेतकऱ्यांना बघा खात्यात मदतीची रक्कम या ठिकाणी जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या भागामधील जे काय जल व्यवस्थापनावर विशेष या ठिकाणी भर देण्यात येणार आहे. येथे देखील शेतकऱ्यांना पीक विम्याचा दुसरा जे काय टप्पा आहे बघा दुसरा जे काय टप्पा आहे त्यांना या ठिकाणी रक्कम मिळणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सर्वात महत्त्वाचे एक काम करायचे आहे, सर्वात महत्त्वाचे एक काम करायचे आहे ज्याशिवाय तुम्हाला पीक विमा मिळू शकत नाही. आता जो काय पीक विम्याचा पहिला टप्पा आहे शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक आहे का, पीक विम्याचा पहिला टप्पा चार हजार ते पाच हजार, बघा चार हजार रुपये पाच हजार रुपये असा त्या ठिकाणी शेतकऱ्याला या ठिकाणी मिळालेला आहे. म्हणजे की बघा चार ते पाच हजार रुपये असा पीक विम्याचा पहिला टप्पा मिळालेला आहे. काही काही शेतकऱ्याला अडीच हजार देखील मिळालेला आहे. ती रक्कम फक्त तीस टक्केच रक्कम होती. बघा ती जी काय रक्कम होती ती फक्त तीस टक्केच्या ठिकाणी रक्कम होती. शेतकऱ्याला तीस टक्के रक्कम मिळाल्यामुळे शेतकऱ्याला वाटेल की आम्हाला कमी रक्कम मिळाली, परंतु सत्तर टक्के रक्कम अजून मिळायची राहिलेली आहे. ती आतापासून चोवीस घंटेनंतर शेतकऱ्याच्या खात्यावर पडण्यास सुरुवात होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तुमची एक के वाय सी बरोबर आहे का नाही ते तपासा, आधार लिंक तपासा, म्हणजे की तुमच्या खात्यावर लवकरात लवकर ही रक्कम जमा होईल. तर शेतकरी मित्रांनो, अफवांवर विश्वास ठेवू नका. फक्त तेरा हजार पाचशे रुपये हेक्टरी पीक विम्याचा दुसरा टप्पा जे काय आहे ते मिळणार आहे. यूट्यूबवर अनेक अफवा सुटलेल्या आहे की तीस हजार मिळणार, तसं नाही, तेरा हजार पाचशे रुपयाच्या ठिकाणी शेतकऱ्याला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. धन्यवाद.